नमस्कार मंडळी, मी स्वाती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण दही घालून मशरूमची अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी कशी बनवायची ते पाहतोय. दही घालून केलेली ही भाजी चवीला अगदी भन्नाट लागते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करू. सर्वात प्रथम इथे मी एक 200 ग्रॅम mashroom घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. मशरूमला भरपूर प्रमाणात माती चिटकलेली असते, त्याकरिता सर्वप्रथम आपण mashroom स्वच्छ करून घेऊ. तर काय करायचं, mashroom एका बाउलमध्ये घेऊन त्यामध्ये आपल्याला मैदा घालायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे मी एक 2 ते 4 चमचे मैदा घेतला आहे. हा मैदा भरपूर असा मशरूमवरती घालायचा आणि mashroom हाताने हलके हलके चोळून घ्यायचे, जेणेकरून काय होईल, त्यावरची माती निघून जाईल. आता याच पद्धतीने सर्व mashroom आपण मैद्याच्या साहाय्याने स्वच्छ करून घेऊ. मैदा न वापरता आणखीन एक सोपी पद्धत देखील मी तुम्हाला दाखवत आहे. तर काय करायचं, मशरूमचा खालचा भाग असतो ना तो काढून घ्यायचा आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे mashroom या पद्धतीने सोलून घ्यायचं. या पद्धतीने मैदा न वापरता देखील तुम्ही mashroom एकदम स्वच्छ करू शकता. तुम्ही बघू शकता mashroom पांढरा शुभ्र झालेला आहे. पण जर आपल्याला भाजीमध्ये mashroom अख्खा यूज करायचा असेल ना तर ही मैद्याचीच मेथड योग्य ठरते. आता यामध्ये पाणी घालायचं आणि हाताने छान असे mashroom चोळून घ्यायचे आणि 2 ते 3 वेळा हे पाण्याने धुवून घ्यायचे. mashroom स्वच्छ करून झाले ना, आता आपण याला कट करून घेऊ. इथे मी mashroom 2 भागामध्ये कट करत आहे, जास्त याच्या बारीक फोडी मी करणार नाही. याच पद्धतीने आपण mashroom कट करून घेऊया. आता भाजी बनवण्याकरिता एका कढईमध्ये आपल्याला 2 ते 3 मोठे चमचे तेल छान असं तापून घ्यायचं आहे. मसाल्याची भाजी करतोय तर तेल थोडं जास्तच लागेल. तेल छान तापलं ना की यामध्ये एक चमचाभर जिरे घालायचे, छान असे फुलू द्यायचे. आता खडे मसाल्यामध्ये आपण यामध्ये एक तेजपत्ता, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 2 मिरे, 2 लवंग आणि एक मोठी वेलची घालणार आहोत आणि मंद आचेवर हलकीशी भाजून घेणार आहोत. मसाले हलकेशी भाजून झाले ना तर यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून घालायचा आहे आणि मंद आचेवर तो हलकासा परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा परतून झाला, तुम्ही बघू शकता. आता आपण यामध्ये एक चमचाभर आलं आणि लसणाची पेस्ट घालूया. ही आलं आणि लसणाची पेस्ट देखील आपण मंद आचेवर एखाद मिनिट परतून घेऊ, जास्त परतायची नाही.
कारण आपल्याला यामध्ये mashroom देखील परतून घ्यायचे आहेत, तेव्हा ती पेस्ट वाफेलच. आता यामध्ये आपण कट केलेले mashroom ॲड करूया. या पद्धतीने मी कट करून घेतलेले होते. आता mashroom तेलामध्ये छान असे एकजीव करून घ्यायचे आणि मंद आचेवर हे mashroom शिजू द्यायचे. mashroom शिजून होत आहेत तोपर्यंत आपण दह्याचा मसाला तयार करून घेऊ. त्याकरिता इथे मी एक मोठ्या वाटीमध्ये, नॉर्मलची आपली छोटी वाटी असते ना, त्याने एक वाटीभर दही घेतलं आहे. दह्यामध्ये आपल्याला एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे, त्याने आपल्या भाजीला कलर अगदी सुरेख येतो. सोबतच एक चमचाभर लाल तिखट देखील घालणार आहोत. तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चमचाभर मीठ घालायचं, अर्धा चमचा हळद घालायची, सोबतच एक चमचाभर धने तसेच जिरे पूड मी घालणार आहे आणि एक अर्धा चमचा घालणार आहे गरम मसाला. घरचा गरम मसाला असल्याने मी थोडाच घातला आहे. आता सर्व जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आणि काही वेळातच इथे आपला दह्याचा मसाला बनून तयार होते. आता मंद आचेवर mashroom वाफवत एक 5 मिनिटे झालेले आहेत. जसं जसं mashroom वाफले जातात त्यामधलं पाणी रिलीज होतं. मशरूममध्ये 90% पाणी असतं, त्याकरिता आपल्याला या भाजीमध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. आता एक 5 ते 7 मिनिटे mashroom वाफून झाले ना की यामध्ये आपण बनवलेला दह्याचा मसाला घालायचा आहे आणि हा मसाला आपल्या मशरूममध्ये छान असं मिक्स करून घेऊ. मसाला छान इथे मिक्स करून झाला आहे. आता इथे मी 2 मध्यम आकाराच्या शिमला मिरची या पद्धतीने मोठ्या कट करून घातलेल्या आहेत. हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत नसेल तर स्किप केलं तरी चालेल. छान असं मिक्स करून घ्यायचं, भाजीला एक उकळी काढून घ्यायची, तुम्ही बघू शकता. आता झाकण ठेवायचं, मंद आचेवरती एक 10 मिनिटासाठी भाजी वाफवून घ्यायची. एक 10 मिनिटामध्ये आपली भाजी छान अशी शिजते आणि तुम्ही बघू शकता पाण्याचा वापर बिलकुलही आपण केलेला नाही तरी भाजीला बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. आता या स्टेजवरती एक मोठ्या आकाराची मिरची मी या पद्धतीने कट करून घातलेली आहे. मिरची अशी कच्ची घातली ना त्याचा फ्लेवर भाजीमध्ये जबरदस्त उतरतो, तर नक्की घाला. हिरवी मिरची घालून एक वेळ भाजी मिक्स करून घ्यायची, झाकण ठेवायचं आणि एखाद मिनिटाकरिता भाजी परत वाफवून घ्यायची. एखाद मिनिटामध्ये इथे आपली भाजी बनून तयार होते. अगदी चमचमीत झणझणीत अशी भाजी बनून तयार होते. सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, छान असं मिक्स करायचं आणि गरमागरम भाजी सर्व करायची. ही दही घालून केलेली मशरूमची भाजी चवीला अगदी भन्नाट लागते. तर एक वेळ या पद्धतीने मशरूमची भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. कशी झाली कमेंट बॉक्सद्वारे आम्हाला कळवा. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जरूर शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंतसाठी धन्यवाद.